चक्क नंदी महाराज आलेत आमच्या दारात, तेही एवढ्या सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, welcome back to my channel. तर प्रिनेश शाळेत गेला आहे आणि आता मार्च एंडिंग म्हटल्यावर त्याची एक्झाम असणार आणि त्यानंतर कदाचित सुट्टी असेल त्याला. तर हो, आणि मी आता थोड्या वेळाने जेवण बनवायला घेईन. एक रेसिपी तुम्हाला दाखवायची आहे, तर ती दाखवते आणि आपल्या ब्लॉगची सुरुवात करते. मी किचनमध्ये आली आहे आणि आता मी बनवणार आहे, यापूर्वी मी तुम्हाला अलकुलची भाजी दाखवली, पण अलकुलची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे, कारण की ही अलकुलची भाजी व्हेज नसणार आहे, नॉनव्हेज असणार आहे थोडी, कारण की आपण यात घालणार आहोत जवला. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते आणि जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणजे प्रमाण आणि साहित्य हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटेल, तर नक्की बघा. आणि चला आता बनवूया जेवण. आणि आज मी शेंगा बटाट्याची आमटी करणार आहे. बरं, त्याची रेसिपी इथे येईल कुठेतरी, तर ती बघा. तर हो चला, खूप बोलली मी, कामाला लागूया. <coughs> सॉरी, भरपूर कामं पडली आहेत, काहीच केलं नाही आहे अजून. आणि किती वाजले माहिती आहे का? 11,
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
म्हणजे 11:30 वाजायला आलेत आणि 1 तास आहे आपल्याकडे. चला तर हा आहे बारीक जवळा म्हणजे गालमो. तर हा आहे ना मी आता स्वच्छ धुणार आहे आणि त्यानंतर पाण्यात थोड्या वेळासाठी हा भिजत घालणार आहे. तर इथे मी हा स्वच्छ धुतला आहे आणि आता हा भिजत ठेवला आहे मी. बरं, आता थोडा वेळ झाला आहे त्याच्यामुळे आता मी हा निथळून घेते आणि आता ह्याचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण अलकुल जे आहे ते किसून घेऊया. बरं, हे 2 अलकुल मी आता वापरणार आहे. आता आपण हे किसनीवर किसणार आहोत. तर हे अलकुल मी स्वच्छ धुतले आहेत आणि आता मी अशा प्रकारे किसनीवर किसते. बरं, काही लोक आहेत ना बारीक तुकडे पण करतात, पण माझं असं मत आहे की ना तुकडे केले ना तर ते लगेच शिजत नाही आणि तुम्ही जर अशा प्रकारे करून बघाल ना तर तुमची भाजी पण चांगली होते आणि ती लगेच संपते पण. आणि ही भाजी तुम्ही टिफिनसाठी पण वापरू शकता. तर अशा प्रकारे हा जो अलकुल आहे, ज्याला आपण कोकणीमध्ये गड्डे म्हणतो, तर ही गड्ड्याची भाजी आहे. तर हा अशा प्रकारे किसायचं आहे आपल्याला. बरं, जेव्हा हा पूर्ण किसून होईल त्यानंतर आपल्याला हा पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे आणि त्याचं म्हणजे स्वच्छ धुवायचं आहे पाण्यामध्ये आणि मग त्यानंतर असाच निथळत एका चाळणीवर ठेवायचा आहे. इथे हा मी पॅन घेतला आहे. यात आता आपण आहे ना हा जो निथळून ठेवलेला जवला आहे तो आपण भाजून घेणार आहोत. थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. बरं, इथे जवळा भाजतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. इथे मी भाजी स्वच्छ धुतली आहे आणि अशी चाळणीवर निथळून ठेवलेली आहे, म्हणजे एक्स्ट्रा काही पाणी असेल ते खाली पडेल. आणि इथे माझा जवळा बऱ्यापैकी भाजला गेला आहे. आता मी हा एक भांड्यामध्ये काढते. तर इथे मी जवळा काढला आहे. आता आपण त्याच पॅनमध्ये तेल घालणार आहोत 1 चमचा. इथे आपल्याला हिंग, मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा आहे. बरं, माझ्याकडे हिंग नव्हता म्हणून मी नाही घातला आहे, पण याच्यात हिंग घाला तुम्ही. बरं, यानंतर मी एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. हा आपल्याला बऱ्यापैकी भाजून घ्यायचा आहे. आणि आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. आत्ताच घालणार, कारण की यानंतर आपण मसाले घालणार आहोत, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी नरम झाला पाहिजे. इथे मी पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट घेतला आहे. तर आता आपल्याला हा मसाला यात घालायचा आहे. इथे मी 1 चमचा धणेपूड आणि 1 चमचा गरम मसाला घेतला आहे. आता हा आपल्याला एकजीव करायचा आहे. बरं, तुम्हाला जर वाटतंय की मसाला जळतोय तर तुम्ही थोडं पाणी घालू शकता, जेणेकरून मसाला जळणार नाही. आपले मसाले बऱ्यापैकी भाजले गेले आहेत. आता मी यात आहे ना जी भाजी आहे अलकुलची किसलेली ती घालते आणि ही सर्व आपल्याला एकजीव करायचं आहे.
आता आपण झाकण लावूया आणि ही भाजी वाफेवर शिजवूया. आपली भाजी बऱ्यापैकी शिजली आहे. आता इथे मी एक पाकिट जे आहे ते मॅजिक मसाल्याचं घालते आहे. आता हे सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण जो जवळा भाजलेला तो यात घालणार आहोत आणि हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे आपण बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरणार आहोत. बरं, इथे आपली ही भाजी तयार आहे. तर इथे आपली अलकुल जवल्याची भाजी तयार आहे. ही तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा.
आज या एका व्हिडिओसाठी मला काय झालं सांगते.
हाँ, ये कर लो पहले.
मोसंबीचा ज्यूस मस्तपैकी शूट करत होती आणि नेमकं आहे ना माझं जे ग्लास आहे जे मी असं डिझाईनसाठी ठेवलेलं ते शोसाठी ठेवलेलं ते खाली पडलं आणि फुटलं आणि मग काय वावर झाला मला. मग आता परत शूट केलं मी. सो thank God मी त्याच्यात घातलं नव्हतं सिरप मोसंबीचं, नाहीतर झालं असतं माझं कल्याण. सो तुम्हीही जर तो रील पाहिला नसेल तर जाऊन पहा. आणि हो,
संध्याकाळ झाली आहे. माकडं आमच्याकडे कॉमन आहेत, ती येतातच. कोयल, बाई माकडं.
हा दीड शाणा. Tea time. बघा धवळेश्वर. तर मित्रांनो, ब्लॉग एंड करायची वेळ आली आहे आणि आता बरीच रात्र झाली आहे. प्रिनेश पण झोपला आहे, पण मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. बरं, म्हणजे कालच्या ब्लॉगमध्ये मला बऱ्याच लोकांनी कमेंट केलं की तू कोकणीमध्ये बोल, कोकणीमध्ये ब्लॉग कर, मराठीमध्ये नको करू. तर त्यासाठी मी इथे कमेंट तुम्हाला दाखवते पाहिजे ते बघू शकता. कम्युनिटी पोस्टमध्ये आत्ता एक पोस्ट घातली आहे की तुम्हाला विचारायला की मी कोकणीमध्येच ब्लॉग करू की मराठीत ब्लॉग करू. दोन मी ऑप्शन दिलेत, ज्या ऑप्शनमध्ये जास्त वोट येतील ते ऑप्शन मी चॉईस करेन आणि उद्यापासून मग त्याच भाषेमध्ये मी आपले ब्लॉग करणार आहे. जर कोकणीला जास्त सपोर्ट आला तर कोकणी भाषेमध्ये व्लॉग करायचा मी पूर्ण प्रयत्न करेन. बरं, असं नाही की मला कोकणी येत नाही, येतं बोलता, पण तोडकं मोडकं बोलते. पण जर तुम्हाला तोडकं मोडकं कोकणी आवडत असेल तर क्यों नहीं, <laughs> हम वो भी बोल लेंगे. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओच्या भागात. देव बरे करू. Good night.